हॅलो, नमस्कार. मी 2 दिवस आधीच एक छोटासा असा फॉल झालेला आहे माझा. म्हणजे मी जेवणाचं ताट ठेवायला जात होते आणि माझा तोल गेला आणि मी पडल्यामुळे माझ्या गुडघ्याला मार लागलेला आहे. तर अशा मार लागलेल्या गुडघ्यासकट मी शूट करते. ठीक आहे, अभी ये लगता तो रहता है, लेकिन शूटिंग मस्ट गो ऑन. त्यामुळे ठीक आहे, लागले पण करते, बेटर आहे. म्हणजे मी आज म्हणेन की आज गोळी घेतल्यामुळे, प्रॉपर ट्रीटमेंट थोडीशी झाल्यामुळे 30% माझं दुखणं बेटर आहे. नाहीतर मी गेली 2 दिवस लंगडतच होते. तर आता जरा चालू शकते, पाय ठेवू शकते, कारण माझा गुडघा फुटला आहे, त्यामुळे सगळं चालू झालं. मला असं वाटतं की आपण ज्या फील्डमध्ये आहोत त्याच्यामध्ये आपल्याला दुखणं असो, ताप असो, आजार असो, काहीही कुठलाही पर्सनल काही इश्यू असो, I think as an actor मला असं वाटतं जेव्हा प्रेक्षक आपली वाट बघतात की आपला उद्याचा एपिसोड येणार आहे किंवा त्यांचं एक मन राहतं आपल्या एपिसोडकडे, आपल्या कामाकडे, तेव्हा मला असं वाटतं की ॲज अन आर्टिस्ट म्हणून ही आपली जबाबदारी आहे आणि एक डेडिकेशन आहे प्रत्येक आर्टिस्टचं की प्रत्येक आर्टिस्टचं म्हणतात ना, एक जबाबदारी आहे की त्यांच्या प्रेक्षकांसाठी त्यांनी तेवढा जीव लावून काम केलं पाहिजे आणि मी तेच करते. म्हणजे काहीही असो आयुष्यात, पण I think काम पहिलं येतं. सो मी असंच म्हणेन की जो भी है, काम is the priority. आपण एक कमिटमेंट केली आहे आणि फक्त मी नाही, माझ्या सकट 50-60 माणसं इथे युनिटची थांबलेली असतात. त्यामुळे आणि प्रत्येकजण इकडे पर डेवर असतो, त्यामुळे इकडे फक्त स्वतःचा विचार न करता इकडे सगळ्यांचा विचार करावा लागतो. तर मी हाच सल्ला दिला की रेस्ट घ्या, पण अगदीच माझं प्रोडक्शन, माझं युनिट सगळेच माझी काळजी घेत आहे. इथे माझा शॉर्टकट झाला की पटकन मला आमचा जो स्पॉट दादा आहे तो चेअर आणून देतो. सकटच माझे जे दिग्दर्शक आहेत, प्रोडक्शनवाले आहेत, ते खूप छान काळजी घेतात. आणि I think सगळेजण जेव्हा इतकं प्रोत्साहन आणि इतकी काळजी घेतात तर नक्कीच थोडीशी ॲडजस्टमेंट आपणही करू शकतो आणि थोडीशी ॲडजस्टमेंट तेही करू शकतात. बस.